आपण पाहत आहात Newsshahi नेटवर्क.
मोटरसायकलीच्या धडकेत राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथील एक जण ठार. शेतकऱ्यावर काळाचा घाला, गावावर दुःखाचा डोंगर. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द ते कंथेवाडी नजीक असलेल्या रस्त्या शेजारील गोठ्यातून बाहेर येत असताना आनंदा ज्ञानू पाटील वय वर्ष पासष्ट यांना मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एस एकोणसत्तर बावन्नची जोराची धडक बसल्याने ते जागीच पडले. त्यानंतर त्यांना ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे घेऊन आले असता त्यांची डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी केली असता त्यांनी त्यांना मृत घोषित केले. सदरच्या घटनेची फिर्याद मयत आनंदा पाटील यांचे लहान भाऊ सुरेश ज्ञानू पाटील यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सर्व गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सर्व गावातून हळहळ व्यक्त होत आहे. मयत आनंदा ज्ञानू पाटील यांच्या पश्चात त्यांची पत्नी, एक मुलगा व तीन विवाहित मुली असा परिवार आहे. शेतकरी मयत आनंदा पाटील यांच्या अपघाताची बातमी समजतात गावातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या जाण्याने गावावर शोककळा पसरली आहे. सदरच्या घटनेचा अधिक तपास राधानगरी पोलीस करीत आहेत. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.